माझं बोलणं समजते तुम्हाला?
हो, समजत आहे सर.
बोला बरं, का का सांगतो सांग.
त्या बोलायचं नाही म्हणून त्या शुभमसोबत.
अजून?
म्हणजे असे धंदे करायचे नाही, लफडे बिफडे.
अजून?
अजून फिराय गिरायला कुठे जायचं नाही. काही असं काम गिम तर तुमच्याशीच पडलं म्हणजे काही जरूरत, काही काम राहिलं तर तुमच्याकडे यायचं म्हणून.
पागल आहे. अरे असे काही आपल्याला इमर्जन्सी वाचल्या, फिजिकल इमर्जन्सी नाही का,
हां.
तेव्हा सांगायच्या.
हो हो.
आता सांग बरं, फिजिकल इमर्जन्सी का होते तर? हॅलो,
बोला ना सर.
फिजिकल इमर्जन्सी का होते सांग बरं.
नाही माहीत.
मग कशाला जायचं, का करायचं आहे आपल्याला?
हं.
आपल्या जातच्या लोकांसोबत सगळ्या गोष्टी करायच्या.
हो.
त्याची तू खूप म्हणत होते सर मी तुमच्यासोबत फिरायला येईन, हे करेन ते करेन. हम्म?
सर, गावी म्हणजे नागभीडला म्हटलं मी. माझ्या घरी या गी म्हणून.
हम्म. आता तुला इकडेच नेतो फिरवायला.
तसं नाही आहे सर काहीच.
हम्म? येशील येशील. एवढा मोठा काही विषय नाही आहे. मी तुला त्या दिवशी तेच समजायची गोष्ट करत होती नाही का, त्या मूर्ख लोकांसोबत काही कॉन्टॅक्ट नाही ठेवायचा म्हणून.
हां. नाही ठेवत त्याच्या पुढं.
इकडेच नेतो फिरवायला नाही का, पण तुम्ही येत्या नाही येत ते तुमचा प्रश्न आहे.
नाही सर, तसं काहीच नाही आहे. प्लीज प्लीज, असे बोलायचे नको तुम्ही.
मग मग कसे त्या मूर्ख लोकांसोबत गेले तुम्ही?
फिरायला नाही गेली सर, नागभीडलाच गेली मी.
मग का ते लोक आपल्या कामाचे नाही, त्यात त्याचं खानपान वेगळा सल्यांचा.
हं.
हं?
हो.
मी तुम्हाला आता तोंडावर बोललो, फिरायला नेतो का म्हटलं, सर मी येणार नाही.
हं, हं,
मी सर या नात्याने बोललो का तुमच्यासोबत?
हं, नाही.
मग म्हटलं काय सर येतो म्हणून?
नाही.
मग त्याला कसं म्हटलं, हो मी येतो गावापर्यंत. मग त्याला कसं म्हटल्या?
सर, गलती झाली, याच्या पुढे नाही जाणार कोणासोबतच नाही.
हा
कोणासोबतच नाही जाणार. म्हणजे मी फक्त मला अर्जंट काम होतं म्हणून गेलो, नाही तर जातही नव्हती मी.
थांबा ना, आता मी नेईन तुम्हाला. मग ते बाई याल ना.
नाही सर, तसं काहीच नाही.
हा मग आता आत आता कसे नाही म्हणत्या ते सांगा मला.
काम होतं म्हणून गेलं.
हं?
तुम्ही सर व्हा सर.
सर म्हणजे
गुरु आहे एक प्रमाणचे, मायबापाच्या दर्जाचे.
माय बापाच्या दर्जाचे मानणारे लोक गुरुसोबत खोटे नाही बोलत.
सर, मी खोटं नाही बोललं, मी नागभीडलाच गेली.
याच्या याच्या अगोदर खोटे बोलल्या?
नागभीडलाच गेली मी.
मला सांगा, याच्या अगोदर कुठे बोलल्या का नाही बोलल्या?
कोणती गोष्ट?
मी तुम्हाला विचारलं होतं याच्या अगोदर आरामशीर.
ते फिरायला म्हटले, मी फिरायला नाही घेतली गेली होती त्याच्यासोबत. मी नागभीडला आपल्या घरी गेली होती.
हम्म
फिरणं म्हणजे असं घुम म्हणजे असं दुसरं काही गोष्ट आहे आणि मी आपल्या घरी कामासाठी गेली होती.
हम्म पा एक गोष्ट लक्षात ठेवा, मग आणि त्या पोराला मारलो माहिती आहे ना तुम्हाला?
हो.
हा,
हो.
त्याचा डोळा सुजून गेला पूर्ण.
हं,
आणि मग आणि क्लासमध्ये सांगितलं, माझी स्वतःची मोठी आईची मुलगी,
हं.
अशा अशा लोकांना मी सोडत नाही.
हो.
हा,
हो.
तुमचं काय,
हं,
तुमचं काय, तुम्ही का आहात माझ्यासमोर?
हं,
तुम्ही माझ्यासमोर काहीच नाही आहात. तुम्ही नाही, तुमचे पप्पा नाही, तुमचे मम्मी नाही, तुमच्या पुरी फॅमिली नाही आहे माझ्यासमोर काहीच.
हं.
एवढी प्रॉपर्टी कमवली आहे मी, कमवली नाही बापाची आहे, समजल्या का?
हो.
तुम्ही माझा काहीच करू शकत नाही. तो तुमच्या तुम्ही ऍडमिशन आलत्या ना, त्यांना फोन त्याला फोन करायला लावलो होतो, तोही माझा काहीच नाही करू शकत, काहीच नाही, काहीच नाही.
हां, हां. हं,
ना इकड ना तिकड, मीच उलट त्याचा इकडनं तिकड करू शकतो, समजल्या?
हं. हो.
तुम्ही मला इथं ह्या सांगते का? हा,
नाही.
सांगा, तुम्ही सांगते का?
नाही.
तुझ्या पप्पाला कॉल करण्याचे आम्ही.
नाही सर, नाही माहीत. म्हणजे असं मग विचारू शक
हम्म.
विचारू शकता.
तुझ्या पप्पाला मी सगळ्या गोष्टी सांगण्याचे आहे. तुला बहुत दिवस समजवत आहे मी, तू समजत नाही. तर तुझ्या तर हा विषय बनल्याशिवाय सोडत नाही मी. हं? तुझी मम्मी तुझे पप्पा आले तेव्हा मोठ्या मोठ्या गोष्टी सांगायच्या ना तुम्ही. हा, का केलं तू?
सर पण
का करते तू? हं?
तसं आहेच नाही ना सर काही.
हं. असं नाही तर नसेल, मला का करायचं? तुझ्या पप्पाला सांगणे माझं काम आहे.
आहेच नाही ना काही तसा विषय.
हम्म. तुझ्या पप्पाला सांगणे माझं काम आहे म्हणजे आहे. हॅलो.
बोला ना सर.
मी घरी गेल्यानंतर अजून ते ते तुझे मित्र आहे मला.
हं.
ठीक आहे.
हो.
रातच्या प्रत्येक सगळे माझा निगराणी आहे.
हो.
माझ्या कोणीच नाही करू शकत.
हं.
मी सगळ्यांच्या करू शकतो,
हं.
माझ्या कोणीच नाही करू शकत.
हं.
समजले?
हं.
मग आता तुझा कसं करायचा?
सर माहीतच नाही होऊ देईल म्हणता आणि एक पर्सेंट असा विषय काही माहीत नाही होईल माझ्या विषय क्लासमध्ये.
हं? तू मला ब्लॅकमेल करताय का?
एक काय?
तू मला ब्लॅकमेल करताय का म्हटलं?
नाही सर, ब्लॅकमेल वॅकमेल नाही, मी सांगत आहे तुम्हाला. मी अशी याच्यावर दिस माहीतच नाही होईल असा एक विषय बी.
हम्म.
मी ब्लॅकमेल तुम्हाला करूच कायला.
मग आता उद्या बोलतो मी तुमच्यासोबत.
हो.
Direct direct.
हं.
हा,
हो.
नाही तुमचा विषयच बनवतो मी.
हं.
हम्म.
हो.
बनवू का?
नाही नाही, तसा विषय नको बनवा. आहेच नाही तर विषय बनवणार. पूर्ण माझीच इज्जत डाऊन होईल ना काही केली नाही तरी बी.
हम्म. विषयच बनवतो. मग का म्हणतो तुला का नाही म्हणत याच्या वगैरे फोन केला ना.
हो.
मला असं वाटते फालतू बोलते मास्तर. हम्म.
नाही नाही.
मी अगोदर कोणाच्याही वीक पॉईंट शोधतो,
हं.
त्याच्यानंतरच फोन करतो, माहित आहे ना?
हं.
मग का केली तू? सांग, का केली? हा,
तसं काहीच नाही केला सर मी ना. जसं तुम्ही विचार करत आहे ना माझ्याविषयी, तसा काहीच नाही केला मी एक पर्सेंट सुद्धा नाही.
तुला नंतर कॉल करतो, ठीक आहे?
हो.
अजून घरी पोहोचायचं.